दिल्ली विधानसभा निवडणुकींचा निकाल आता जवळपास जाहीर झालेला आहे. भारतीय जनता पक्षाने जोरदार मुसंडी मारलेली आहे, तर आम आदमी पक्षाचा मोठा पराभव झाला आहे. यामध्ये दिल्लीचे माजी मुख्यमंत्री आणि आम आदमी पक्षाचे नेते असलेले arvind kejriwal यांचा सुद्धा नवी दिल्ली विधानसभा मतदारसंघामध्ये पराभव झाला आहे. भाजपचे नेते परवेज साहिब सिंग वर्मा यांनी त्यांना 4089 मतांनी आसमान दाखवलं. दिल्ली विधानसभेचे कल बघता भाजप अगदी सहजपणे तिथे बहुमतामध्ये सरकार स्थापन करण्याकडे वाटचाल करते. आम आदमी पक्षाचा दारुण पराभव झालाय. त्याचसोबतच केजरीवाल यांच्या पाठोपाठ उपमुख्यमंत्री राहिलेल्या मनीष सिसोदिया यांना सुद्धा पराभवाला सामोरं जावं लागलंय. एकूणच आजचा दिवस हा आपसाठी एक मोठा धक्का मानला जातोय आणि त्यातही पुन्हा चर्चा होती ती म्हणजे केजरीवालांच्या चूक असल्याची. नेमका काय आहे हा मुद्दा जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. आता केजरीवालांची ती चूक कोणती? नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये केजरीवाल म्हणजे आप आणि काँग्रेसने एकत्रित लढाई लढली होती. इंडिया आघाडीच्या वतीने लढताना त्यांनी ही निवडणूक लढवली आणि सातही जागांवरती त्यांना हार पत्करावी लागली. आता विधानसभेत मात्र केजरीवालांनी स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतला. त्यांना समजवण्याचे अनेक प्रयत्न करून देखील केजरीवाल आपल्या हट्टावरती ठाम राहिले. मात्र आजचे निकाल बघता आप आणि काँग्रेसच्या मतांची बेरीज ही अनेक ठिकाणी भाजपपेक्षा जास्त आहे. अगदी केजरीवालांच्याच नवी दिल्ली जागेचा विचार केला तर 14व्या आणि अंतिम फेरीनंतर माजी मुख्यमंत्री शीला दीक्षित यांचा मुलगा असलेल्या संदीप दीक्षित याला 4568 मतं मिळालीत, तर केजरीवाल यांचा 4089 मतांनी पराभव झालाय. त्यामुळे काँग्रेससोबत जर आपने आघाडी केली असती तर कदाचित केजरीवाल स्वतःसह इतर सुद्धा काही जागा वाचवण्यामध्ये यशस्वी झाले असते. अर्थात आता निवडणुका झाल्यात आणि निवडणुका झाल्यावर जर तरच्या म्हणण्याला काही फार अर्थ नसतो. त्यामुळे या पराभवानंतर ते पक्षाला घेऊन पुन्हा कशी उभारणी करतात हेच बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. इंटरेस्टिंग बातम्या आणि व्हिडिओसाठी सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.